सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम.
मी
आजची लीळा आहे देव साखरभातु आरोगण.
देवाची उघडझाप आपल्याही भेटणार.
बाई देवी साखरभातु जेवीतु असे.
मला हाच प्रसंग भेटला.
एक दिवस सर्वज्ञ स्वामी सारंग पंडितांच्या घरी आरोगणेसाठी बीजे गेले.
आजचा जो प्रसंग आहे म्हणजे आपल्याला काही भेटणार नाही. हा एक थोड्याशा कालावधीमध्ये मी जर उघडझाप करताना वेळ वाया घालवला, आपल्याची उघडझाप करताना जर वेळ वाया घालवला, हा वेळ जर मी वाया घालवला
मग सर्वज्ञ स्वामींना सारंग पंडिताने मर्दना दिली. मागणे झाले व पूजा केली. मग आरोगणेचे ताट केले. सर्वज्ञ स्वामी आरोगणेसाठी आरोगणस्थानी आसनस्थ झाले.
तर पुन्हा भेटणारच नाही. नंतर उघडझाप तर करायची मला माझ्या डोळ्यांची.
उमाईसाने स्वामींसाठी ताट वाढले व सारंग पंडिताला पण ठाव केला.
म्हणून ती वेळ न लावता, उघडझाप न करता, आपलं न घेता फक्त एक टक्के स्वामींची स्मृती अवलोकन करतो.
म्हणजे भोजनाचे ताट केले. मोकानंदाने देव्हार चौकी म्हणजे देवघराच्या चौकात ताट घेऊन आले.
स्वामी बसले अशी होईपर्यंत बघायचं स्वामी असं करायचं.
भातासोबत खाण्यासाठी साखर वाढली होती. उमाईसाने पैती म्हणजे वरण मोकानंदाच्या हातात दिलेच नव्हते.
या ज्ञानाच्या
सर्वज्ञ स्वामी मात्र भातावरती साखर टाकून बिना वरणाचाच भात आरोगणा करू लागले.
आपल्या दुःखांचं हरण होऊ शकतं. फक्त प्रेम, प्रांजळ श्रद्धा.
इतक्यात उमाईसा वरण घेऊन आल्या. तेव्हा स्वामींनी आपल्या कृपादृष्टीने.
जसा वाघीणचा क्रोध आहे.